गरोदर राहतात कसे हा प्रश्न खूप वेळा कपल्सच्या मनात येतो. किती सोपी गोष्ट आहे ना, असं लोकांना वाटतं. पण तुम्हाला माहिती आहे, जेव्हा आपल्याला एखाद्या गोष्टीची क्लॅरिटी मिळते तेव्हा आपण एखादी गोष्ट खूप छान समजू शकतो. सेक्स हा एक खूप महत्त्वाचा भाग आहे गरोदर राहण्याचा, पण फक्त ते समजून काम होत नाही. आणि सारखं ओव्ह्युलेशन, सारखं सोनोग्राफी करणं, डॉक्टरनी सांगून फिजिकली इंटिमेट होणं हे तेवढं पॉसिबल नाही आहे. पण आज आपण खूप सोप्या भाषेत जाणून घेणार आहे की गरोदर पण राहतं कसं. चला जाणून घेऊयात काही खूप महत्त्वाच्या गोष्टी. सो मी Shreya Shah, I'm a childbirth educator. Me internationally certified lactation consultant आहे. मी मुलींना आणि कपल्सना तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करण्यापासून गर्भसंस्कार, लेबर प्रिपरेशन, ब्रेस्ट फिडिंग आणि बेबी केअर या सगळ्या गोष्टींसाठी ट्रेन करते. एक खूप महत्त्वाची गोष्ट जी तुम्हाला सगळ्यांना माहिती असली पाहिजे की फक्त गुगलवरती बघून तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन नाही करू शकत आणि सारखं डॉक्टरनी गाईड करून पण प्रेग्नन्सी प्लॅन होत नाही आणि ह्याच वेळात प्रेग्नन्सी प्लॅन केली पाहिजे असं काहीही नाही. तो तुमच्या दोघांचा पर्सनल कस्टमाइज बेडरूम डिसिजन आहे आणि तो बेडरूम डिसिजनच असला पाहिजे. तर चला जाणून घ्यात एक्झॅक्टली गरोदर पण राहतं कसं. गरोदर कसे राहतात हा प्रश्न खूप वेळा खूप साऱ्या जणांच्या मनात येतं. आपण गुगल करतो, काही गोष्टी आपल्याला कळतात, काही गोष्टी आपल्याला कळत नाही. त्याच्या व्हिडिओमध्ये आपण खूप डिटेलमध्ये जाणणार आहोत की गरोदर एक्झॅक्टली कसे राहतात. सो हा युट्रस आहे. युट्रस हा दिसायला जरी तुम्हाला खूप कॉम्प्लिकेटेड ऑर्गन वाटत असला तरी तो अगदी सोपा सरळ आहे. युट्रसचं एकच काम असतं आयुष्यात की ही बाई कधीतरी प्रेग्नेंट राहील आणि तिच्या बाळाला मी मोठं करेल. या एकाच कामासाठी युट्रस दर महिन्याला आपली गादी अशी तयार करतो आणि दर महिन्याच्या शेवटी जर प्रेग्नन्सी नसेल तर ती गादी पिरियड्स म्हणून निघून जाते. तर आपण शरीरात प्रत्येक स्त्री जेव्हा जन्माला येते तेव्हा खूप सारे अंड घेऊन जन्माला येते ओव्हरीजमध्ये. तर पोटाच्या आतमध्ये खूप अंडी असतात प्रत्येक ओव्हरीजमध्ये, पण बाळ जोपर्यंत जन्माला येतो तोपर्यंत या अंड्यांची संख्या कमी होते. तर तुम्ही लोकांनी जर यूट्यूब बघितलं असेल तर तुम्ही ओव्ह्युलेशन म्हणून एक गोष्ट ऐकाल. तर दर महिना एक अंड निघून या ट्यूबमध्ये येतं. सो जून महिन्यात इथून, जुलै महिन्यात इथून, ऑगस्ट महिन्यात इथून, सप्टेंबर महिन्यात इथून एक अंड निघून या ट्यूबमध्ये येतं. या ट्यूबला म्हणतात फेलोपियन ट्यूब. फेलोपियन ट्यूब म्हणजे काय? प्रेग्नन्सी ही कधीही युट्रसमध्ये किंवा ओव्हरीमध्ये राहू शकत नाही, ही नेहमी या ट्यूबमध्येच राहते. इथे हे अंड येतं आणि इथे हे अंड फुटतं. तुम्हाला माहिती आहे आपण क्लासेस घेतो त्या कपल्ससाठी जे प्रेग्नन्सी प्लॅन करतात, जेव्हा त्यांनी बाळाला मिस केलं आहे किंवा अबॉर्शन झालं आहे, मिसकॅरेज झालं आहे, की नेक्स्ट कन्सिव्हिंग आपण हेल्दी कसं करू शकतो. सो इथे हे जे अंड असतं ते फुटतं. फुटल्याच्या प्रोसेसला म्हणतात ओव्ह्युलेशन.
आता ओव्ह्युलेशनची प्रोसेस जी असते ती अतिशय महत्त्वाची प्रोसेस. युजली ते तुम्हाला पुढच्या पिरियड्स याच्या 14 दिवस आधी ओव्ह्युलेशन ही प्रोसेस होते. सो ओव्ह्युलेशनच्या प्रोसेसनंतर हे फुटलेलं अंड इथेच 48 तास राहतं. सो ह्या 48 तासात the sperm आणि अंड एकमेकांना भेटलं तरच गरोदर राहू शकतात, नाहीतर त्या महिन्यात गरोदर राहू शकत नाही. At the time of sex usually इथून स्पर्म शूट केले जातात आणि हजारो लाखो स्पर्म युट्रसमध्ये सोडले जातात. तर सगळे जिवंत वरतीपर्यंत जातात का? नाही. कित्येकही स्पर्म इथेच मरून जातात. इथे अख्खा आपला सर्विक्स एरिया असतो, जिथे कित्येकही वेळा भरपूर स्पर्म मरतात. खूप रेअरली काही स्पर्म ट्रॅव्हल करून वरतीपर्यंत जातात आणि 4, 5, 6, 7 या अंड्याच्या अवतीभोवती भिनभिनतात, पण त्यापैकी फक्त एकच स्पर्म आतमध्ये जातो आणि या अंड्याला जाऊन भेटतो आणि इथे बाळ तयार होतं. बाळ तयार झालं की बाळ इथेच राहतं 24 ते 48 तास आणि मग ते बाळ हळुवारपणे ट्रॅव्हल करतं, ह्या ट्यूबमधून युट्रसमध्ये येतं आणि या गादीत जाऊन सेटल होतं आणि अख्ख्या बॉडीला सांगतं that मी आता प्रेग्नंट आहे, पिरियड्स थांबवा. तर ह्या प्रोसेसला म्हणतात गरोदर राहणं. तर ही प्रोसेस आपल्या बॉडीत फक्त ह्या 48 तासातच होऊ शकते. ही तोपर्यंत होऊ शकते जोपर्यंत एका लेडीजच्या बॉडीत ओव्हरीजमध्ये अंडी आहेत आणि पिरियड्सची प्रोसेस ही चालू आहे. तुम्हाला काही जणांच्या बाबतीत इरेग्युलर पिरियड्स, अंड्याची क्वालिटी चांगली नाही, अशा काही गोष्टी तुम्ही यूट्यूबवरती ऐकल्या असतील. हे हॉर्मोनमुळे होतं. म्हणून तुमचं हॉर्मोन्स योग्य राहणे, तुम्ही व्यायाम नीट करणे, तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅनिंग आणि गर्भावस्थेच्या स्टेजमध्ये व्यायाम नीट करणे हे तुमच्या युट्रस आणि ओव्हरीजसाठी अतिशय महत्त्वाचं आहे. ना प्रोसेस जाणायला? येस. म्हणजे काय, अंड्याची क्वालिटी मेंटेन करा, युट्रसचा ब्लड सप्लाय मेंटेन करा, इन्शुअर करा की तुमची पिरियड्स हे रेग्युलर येण्यासाठी तुम्ही जे व्यायाम केले पाहिजे ते तुम्ही रेग्युलरली केलेच पाहिजे. तुमचं वजन हे 100% नॉर्मल पाहिजे. आपण खूप वेळा हसता हसता बोलतो की 5च किलो जास्त आहे आणि 10च किलो जास्त आहे, पण कपल्सच्या हे लक्षात येत नाही की ह्याचा तुम्हाला अख्खा कन्सर्न जेव्हा तुम्ही प्रेग्नन्सी प्लॅन करताय तेव्हावरती पण येऊ शकतो. म्हणून प्लीज वजन कंट्रोलमध्ये ठेवा, चांगलं खावा, हेल्दी खावा. अल्कोहोल, स्मोकिंग या गोष्टींपासून जेवढं लांब राहता येईल तेवढं लांब राहा. त्याची तुमची अंड्याची क्वालिटी चांगली राहते आणि स्पर्मची पण. एक हेल्दी प्रेग्नन्सी जर तुम्हाला पाहिजे असेल तर हेल्दी कन्सिव्हिंगसाठी जे काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत त्या तुम्ही केल्याच पाहिजे. Thank you so much. तुम्हाला भेटेल मी लवकरच लाईव्ह सेशन्समध्ये, जर तुम्ही जॉईन करताय My Dvija बरोबर, किंवा मग पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.